सांगलीत व्यसनमुक्ती नशामुक्तीसाठी अंमली पदार्थ विरोधात शाळा महाविद्यालयात प्रबोधन करण्यासाठी गीतस्पर्धा घोषणा करून त्यासाठी 51,000चे बक्षीस राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केले. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या चौथ्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक सभागृहात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDCच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्यकारी अधिकारी बाळासाहेब यादव यासह टास्क फोर्सचे सदस्य उपस्थित होते. अंमली पदार्थ मुक्त सांगली जिल्हा करण्यासाठी सर्व त्या उपाययोजना करून राज्यात अंमली पदार्थ विरोधी सांगली जिल्ह्याचे आदर्श मॉडेल तयार करण्यासाठी सर्व माध्यमातून प्रयत्न करावेत, याचा पुनरुच्चार पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केला. गत आठवड्यामध्ये अंमली पदार्थ साठे सापडण्याची नवीन घटना आढळली नाही, मात्र जे साठे सापडले आहेत त्यावरील कायदेशीर कारवाया गांभीर्यानं सुरू आहेत. बंद कारखान्यांची तपासणी सातत्याने सुरू आहे. माध्यमिक शिक्षण विभागाच्या माध्यमातून प्रत्येक शाळेत प्रार्थनेच्या आधी अंमली पदार्थ विरोधी प्रबोधन उपक्रम सुरू करत असल्याचे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, अंमली पदार्थ विरोधी वातावरण निर्माण करण्यासाठी आगामी शैक्षणिक वर्षापासून शाळांमध्ये प्रार्थनेनंतर अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा, प्रबोधन गीत आणि व्यसनाचे दुष्परिणाम सांगणारे व्याख्यान किंवा चित्रफीत असा उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्रार्थनेच्या वेळी अंमली पदार्थ विरोधी प्रबोधन करण्यासाठी चालीसह 3 मिनिटांपर्यंत गीत सादर करण्यासाठी एक स्पर्धा आयोजित करावी. हे गीत अंमली पदार्थ विरोधी आशयघन, प्रभावी, आकर्षक आणि नेमके प्रबोधन करणारे असावे. त्यासाठी परीक्षकांची नियुक्ती करावी. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या स्पर्धेची संपूर्ण कारवाई पार पाडावी. प्रथम पारितोषिक रक्कम रुपये 51,000 असावे, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. अंमली पदार्थ घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावे, कायद्याच्या कचाट्यातून दोषी सुटू नयेत, या अनुषंगाने अशा प्रकरणात चांगले वकील द्यावेत, असे सूचित करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, विद्यार्थी दशेपासूनच अंमली पदार्थाचे दुष्परिणाम रुजवण्याची गरज आहे. जेवणाच्या सुट्टीत विद्यार्थी शाळा कुंपणातून बाहेर जाणार नाहीत यासाठी शाळेंनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. तसेच महानगरपालिका क्षेत्रातील डार्क स्पॉट्समधून शोधून काढावेत आणि त्या ठिकाणी कोणतेही दुष्कृत्य होणार नाहीत यासाठी उपाययोजना कराव्यात, असे ते म्हणाले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजनांसाठी स्थापन टास्क फोर्सने केलेल्या कारवाईचा सविस्तर आढावा घेतला. तसेच उर्वरित बंद कारखाने तपासण्यासाठी कालमर्यादेत पूर्ण करावेत, असेही त्यांनी यावेळी सूचित केले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सादरीकरण केले.
अँटी ड्रग्ज टास्क फोर्सची बैठक ही दर आठवड्याला नियमित झाली पाहिजे या माझ्या आग्रहामुळे माझा आता सांगलीला येण्याचा वार सोमवार ठरला आणि सोमवारपासून विधानसभा अधिवेशन असल्यामुळे मी दर आठवडा झाली पाहिजे असं म्हणून शनिवारी आलो आहे. झाली, चांगली झाली. आता ह्या आठवड्यामध्ये नवीन काही कुठे साठा सापडला नाही, पण जे जे साठे सापडले त्याच्यावरच्या कारवाया खूप कडक चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन विषयाचं सातत्याने निरंतर चालू राहील. एक आहे बंद कारखान्यांची पाहणी, ज्यात जवळजवळ 1/4 कारखाने पाहून झाले आहेत, आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम ज्याच्यामध्ये जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षण विभागाने प्रत्येक शाळेमध्ये आता प्रार्थनेच्या आधी 15 मिनिटं त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेने किंवा असाइन केलेल्या शिक्षकाने ड्रग्सचे दुष्परिणाम या विषयावर अतिशय सोप्या शब्दामध्ये मांडणी करायची हे ठरलं आहे. एक प्रतिज्ञा डेव्हलप करतो जी प्रत्येक शाळेमधल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी दररोज घ्यायला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या सीईओंची जबाबदारी झाली आहे की त्यांनी एक चांगली जिंगल तयार करावी, ती शाळेमध्ये अधूनमधून ऐकवली जावी, कारण त्या जिंगलच्या प्रभावीपणामुळे अँटी ड्रग्ज वातावरण तयार होईल. शाळेच्या बरोबर महाविद्यालयीन तरुणांमध्ये सुद्धा हे प्रबोधन झालं पाहिजे म्हणून पुढच्या टास्क फोर्सच्या बैठकीला जॉईंट डायरेक्टर एज्युकेशन जे कोल्हापूरला बसतात त्यांनाही बोलवण्याचा निर्णय झाला आहे. जे 2-3 मोठे किस्से घडलेले आहेत विटा प्रामुख्याने, त्याच्या विषयामध्ये केस कुठल्या लेवलला आहे याचाही आढावा घेतला गेला आहे. प्रयत्न आपला चालला आहे की अधिकाधिक कठोर शासन व्हावं यासाठी कायद्याच्या कचाट्यातून ते सुटू नयेत अशी काळजी घेऊन केस स्टँड करणं चाललं आहे. जिल्हा परिषद सीईओना प्रमुख केलं आहे, त्या आज एक स्पर्धा घोषित करतायत की याच्यावर एक चांगलं गाणं कॅची, जसं कचरा गाडीवर एक गाणं असतं की ज्याच्यामध्ये रात्री सकाळची लवकर उठून मुलं नाचतात, असं एखादं कॅची नशाविरोधी गाणं तयार व्हावं यासाठी एक स्पर्धा घोषित केली आहे. 51,000 रुपये त्याचं पहिलं बक्षीस आहे की ज्याच्यामध्ये गाणं तयार करणं, त्याचं कंपोजिंग तयार करणं आणि ते व्हिडिओ फॉर्ममध्ये प्रेझेंट करणं, 2-2.5 मिनिटापेक्षा 3 मिनिटापेक्षा ते जास्त नसावं असा एक प्रयत्न आहे. एक दुसरा टास्क फोर्स अपॉइंट झाला आहे की जिल्ह्यामध्ये ज्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटनांमध्ये थोडी वाढ होते असं लक्षात आल्यामुळे जिल्ह्याच्या ॲडिशनल SPंच्या अध्यक्षतेखाली 6 DYSPंचा एक टास्क फोर्स झाला आहे. याची पहिली मिटिंग झाली आणि हा क्राईम कमी करण्यासाठी जसं गुन्हा घडल्यानंतर लगेच शोधला जावा, चार्जशीट तयार व्हावी, केस चालावी, शिक्षा व्हावी, हा एक भाग आहे. पण होऊ नये यासाठी काय करता येईल यावर खूप चर्चा झाली. एक नवीन कल्पना मी अशी मांडली आहे की सांगलीसारख्या शहरात, मिरजेसारख्या शहरात, इस्लामपूरसारख्या शहरात छोट्या चौक्यांचं प्रमाण वाढवावं.
होमगार्डची मदत घ्यावी, कारण चौक्या रिकाम्या राहून चालणार नाही. 8 8 8 किंवा 12 12 अशी मॅनपॉवर ती लावायला लागेल. आणि त्याच्यातून त्या चौकीच्या 10,000 लोकसंख्येच्या म्हणजे 2,500 घरांच्या परिसरामध्ये या चौकीचा रॅपो असावा, की जेणेकरून कुठल्या घरात कोण राहतं, जेलमधून सुटून कोण आला आहे, घटना घडल्यानंतर कोण कुठे लपला आहे असं कळेल आणि त्या चौकीची एक अदृश्य भीती निर्माण होईल. तर हा टास्क फोर्ससुद्धा आता दर आठवड्याला भेटणार. जसं जसं आवश्यकता कमी होईल तसं तसं या टास्क फोर्सच्या मीटिंग दर आठवड्याच्या ऐवजी 2 आठवडे एकदा, 3 आठवडे एकदा करू. पण विशेषतः ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स हा आम्ही कंटिन्युअस चालवणार आहोत. या जिल्ह्यातल्या ड्रग्जमध्ये काम करण्याची स्थिती अशी असली पाहिजे की हा धंदा प्रॉफिटेबल नाही, अपने को यहाँ से भागना पडेगा. आता ते जर विकलंच गेलं नाही, विकल्या विकलं पकडलं, गोळ्या पकडल्या, इलेक्ट्रॉनिक सिगार पकडली, इंजेक्शन पकडलं, गांजा पकडला, तर ते राहतील कशाला, धंदा चालत नाही म्हटल्यानंतर. ही स्टेज या जिल्ह्याची आणायची आणि या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज विरोधी एक मॉडेल उभं करायचा असा प्रयत्न चालला आहे.